नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारी आणि पौष्टिक अशी रताळ्याची खीर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याची खीर बनवण्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट क्रीम दूध आहे. मी इथं एक रताळा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित उकडून त्यावरची साल काढून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. एक कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आपल्याला कढईमध्ये, म्हणजे दूध चिटकणार नाही आहे. आता यामध्ये आपल्याला हे दूध फोडून घ्यायचे आहे. आता आपल्याला ह्या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे व्यवस्थित. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. दुधाला आपल्या खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला केशरचं दूध. मी 5 ते 6 काड्या केशरच्या गरम दुधात भिजत घातलेल्या होत्या अर्धा तासापूर्वी. आता आपल्याला हे घालायचं यामध्ये. आता आपल्याला हे 5 ते 7 मिनिट दूध उकळून घ्यायचं आहे. थोडंसं आटवून घ्यायचं आहे आपल्याला दूध. गॅस मिडियमच ठेवायचा आपल्याला, एकसारखं हलवत त्याला दुधाला आटवून घ्यायचं आहे. याला मध्ये मध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे. केशर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालन. तर एकसारखं आपल्याला याला हलवत राहायचं आहे. केशरमुळं असं मस्त आपल्या दुधाला कलर येतो. 6 ते 7 मिनिट झालेलं आहे. एकसारखं आपण दूध हे उकळून घेतलेलं आहे. थोडंसं आटलेलं आहे दूध. 10 ते 15% आपलं दूध आटलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला साखर. इथं मी 50 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. साखर आपल्याला कमीच घालायची आहे, कारण रताळे गोड असतात अगोदरच, त्यामुळे साखरेचं प्रमाण आपल्याला कमीच घालायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि पिस्ता मी बारीक काप करून घेतलेले आहेत. मी कच्चेच घालणार आहे, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही तुपामध्ये फ्राय करूनसुद्धा घालू शकता. थोडेसे आपल्याला गार्निशिंगसाठी ठेवायचे आहेत बाजूला. आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिट हे दूध उकळून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला यामध्ये रताळे घालायचे आहेत.
रताळाची खीर खायला खूप छान लागते. सध्या नवरात्रीचे उपवास चालू आहे, उपवासाला बनवू शकतात किंवा तुम्ही अशीसुद्धा खायला खीर बनवू शकता, खूप पौष्टिक राहते. लहान मुलांनासुद्धा तुम्ही अशा प्रकारची रताळाची खीर जर बनवून दिली तर मुलं आवडीनं खातात आणि पौष्टिकसुद्धा राहते लहान मुलांना खीर. तर उकळून घेऊया आणखीन एकदा. ड्रायफ्रूट आणि साखर घातल्यानंतर मी 2 मिनिट हे दूध उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला हे उकळून घेतले रताळे. तुम्ही खिसून घालू शकता किंवा अशा हातानं मॅश करून घातले तरी चालते. आपल्याला हातानं मॅश करूनच घालणार आहे मी. आता यामध्ये घालायचे तर आपल्याला मॅश करून घेतलेले रताळे. आता व्यवस्थित आपल्याला हे रताळे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्याला थोडंसं चमच्यानं असं थोडंसं मॅश करून आपल्याला हे मिक्स करायचे व्यवस्थित दुधात रताळे. तुम्हाला जास्त जर घट्ट खीर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे मिल्क पावडरसुद्धा घालू शकता दुधामध्ये, त्यामुळे सुद्धा घट्टसरपणा येतो आपल्या खिरीला. तर व्यवस्थित आपल्याला आणखीन 2 ते 3 मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे रताळे घातल्यानंतर. मस्त झालेली आहे आपली खीर. रताळे घातल्यानंतर मी 3 ते 4 मिनिट हे खीर शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त दाटसर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. थंड झाल्यावर आणखीनसुद्धा हे दाटसर होते खीर. थंड करून प्यायला खूप छान लागते ही खीर. आणखीन थोडीशी घट्टसर जर तुम्ही खीर केली तर हे पुरीबरोबर खायलासुद्धा खूप छान लागते. मार्केटमध्ये खूप सारे रताळे आलेले आहेत, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की खीर करून बघा, खूप छान लागते. तर तयार झालेली आहे आपली रताळ्याची खीर. तर आता आपण खाली काढून घेऊया. आता आपण हे खीर सर्व करून घेऊया. अशी मस्त दाटसर खीर झालेली आहे. तर आपण थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता घालून घेऊया गार्निशिंगसाठी. अशी मस्त झालेली आपली रताळ्याची खीर आणि प्यायलासुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये हे खीर नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.